कपावले केस बाजूल करून रप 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 दहाच मिनिटं तुला हाणायला पाहिजे. मी तर प्रत्येक भाषणात सांगत असतो, हे प्रबोधन मार्गदर्शन, हंकारे सर माझे मित्र आहेत, मार्गदर्शक आहेत. रडल्यानं कोण बोलल्यानं महाराष्ट्र सुधारलाय आणि सुधारणार काहीच नाही. काही सर धतुरा बदल होणार नाही. हे इथून गेल्यावर याचे जे कुटाणे हे तेच चालू होणार आहेत. हे रूम मध्ये बसणार आहे, याच्यासोबत आणखी तीन दलिंदर असणार आहेत. <clears throat> याच्या हृदयाचा जुगाड जुटलेला आहे. मी बोललेल्या गोष्टी ज्याला कळत नाही ते नाबालिक आहे. आणि त्याला रात्री नऊ वाजता तिकडून फोन येणार आहे. त्याच्यात आमची ताई डेंजर आहे. ताई मोबाईल लांब करते जेणेकरून आवाज गोड यावा. आणि ताई याला विचारणार आहे, अं, जेवण झालं का पिलू? आमचा दलिंदर डायलॉग हाणणार, चार वाजता लय पळालो, पोट दुखायले. आणि त्यावेळेस ती जेव्हा विचारती जेवण झालंय का पिलू, तर आमचं दलिंदर स्पीकर ऑन करते, कारण त्याच्या रूम मध्ये तीन उपाशी मित्रमंडळाचे अध्यक्ष आहेत. यायला ऐकू जावं की महाकुटाणा आहे. आणि मग त्याच्यात ती म्हणणार पिलू जेवण झालं, थांब रे, खरं आहे का? बर बर बर, गरज नव्हती तरी झाला. यायला हे शब्द समजते. <laughs> यायला सौ-, सौम्य भाषा, आदर इशे येत नाही. पहा मुख्य गोष्ट काय बाबा की ती विचारती, अं, पिलू जेवण झालं का, तेव्हा हे दलिंदर डायलॉग म्हणतोय चार वाजता गवारे स्टेडियमला लय पळालो होतो. हा गरवारे, बर हा गणेश टेकडी, हा तिकडे घुसला तू मालरानात. आणि त्याच्यात डायलॉग म्हणते की लय पळालो म्हणून पोट दुखायले आणि म्हणून मी जेवलो नाही. ताई आमची डायलॉग म्हणती, अं, पिलू तू जेवला नाही, अं, म्हणून मी पण जेवणार नाही. मायचान सांगतो आमची ताई तिकडे बम जेवून असती. हा कुटाणे केल्याशिवाय माणसाला कुटाण्यावर बोलतात ना, मी काय बाबा नाही भाऊ. ताई तिकडे पम जेवून असती, पण याला वाटतंय माझ्यासाठी ती उपाशी आहे, तुझ्यासाठी जगात फक्त दोन लोक उपाशी राहतात. जर तू जेवला नसेल तर न जेवणारे या जगात दोनच लोक आहेत, एक तुझी माय आणि तुझा बाप, ते उपाशी राहणार नाहीत.
पण मुख्य गोष्ट आहे बाबा, युवकाचे प्रेरणास्थान स्वामी विवेकानंद आणि दुसरे युवकाचे प्रेरणास्थान शहीद आलम भगतसिंग. सध्याचं जे राजकारण आपण बोलू लागलो, सध्याचं राजकारण पाहताना कदाचित भगतसिंग वरती सुखदेवला म्हटले असतील की कई वोटों के लिए मर गए, कई नोटों के लिए मर गए, कई वोटों के लिए मर गए, कई नोटों के लिए मर गए. होते भगत सिंह जिंदा तो कहते सुखदेव से, साला हम भी किन कमीनों के लिए मर गए, हम भी किन कमीनों के लिए मर गए. ही रियालिटी आपल्या लक्षात घेणं गरजेचं आहे. म्हणजे सभागृहामध्ये हे होत असेल ही साधारण गोष्ट, येणारा काळ लय पाहायचा आपल्याला. पोरो, आपली जिंदगी आंदोलन करण्यात जाणार आहे, हे तुम्हाला आता सांगायलो मी. आपल्याला आंदोलन करावं लागणार. क्रांती चौक, प्रत्येक लॅबमध्ये जाऊन भाऊ इथे ये, तू अभ्यास करू करू बेजार होणार, नंतर तू हे गुल्प शॅट होणार, तू तानात येणार, तुला अ च बी दिसणार, बीच तू सी होणार, तू हा कार्यक्रम डिलीट होणार आहे. एवढं सोपं नाही. येणाऱ्या काळात माहित आहे की जुना काळ आपला तो गेलाय. <clears throat> आता पोलीस भरती आपल्याला दिलेलं गांजर आहे. जुन्या काळात पोरीनं चॉकलेट दिली तर त्याचं टर्पल लपून ठेवणारे अवलादी आपण आहेत, अख्ख्या जगाला दाखवायचो आपण, आणि तिने एक रुपयाच्या वीस आणून अख्ख्या वर्गाला वाटल्या होत्या. तर हा काळ आपल्यावर येऊ द्यायचा नसेल तर आपल्याला थोडं जागरूक होणं गरजेचं आहे. म्हणून पोरं हे वय कोणीतरी यावं, एखादा शेर मारावा, एखादं मोटिवेशन गाणं गावं आणि तुम्ही मोटिवेशन व्हावं, यासाठी एवढे नाबालिक तुम्ही नाहीत. ज्याला बापाची बनेल फाटलेली दिसली, ज्याच्या बापाच्या पायातली जी चप्पल आहे त्या चपलेला खिळा दिसला, ज्याला बापावरलं कर्ज दिसलं, मोठ्या बहिणीच्या लग्नाचा प्रश्न दिसला, मोठ्या भावाच्या शिक्षणाचा प्रश्न दिसला, त्याला कोणालाच म्हणायची गरज नाही की अभ्यास कर, त्यांना झेक मारावा, अभ्यास करावा. संभाजीनगरमध्ये राह, कपडे बदल, हेअरस्टाईल बदल, तुझी भाषा बदल, पण डोक्यातला भुसा बदलणं काळाची गरज आहे. कुठेही राह, पळसाल पानं तीनच आहेत. एकच गोष्ट विनंती करायलो की बाबा हे जे चेअर बसलाय तिथं, या चेअरवर बसायला तीन गोष्टी लागतात पोरो. ह्या तीन गोष्टी ज्याच्याकडे आहेत, त्याच्यासाठी हा विचारमंच बनलेला आहे. या विचारमंचावर बसायला पहिली गोष्ट लागते सत्ता, ती आपल्या हातात येणार नाही. यापैकी जरी एखादं म्हणलं समजा मला आमदार व्हायचंय तर बाजूचा डायलॉग हाणेल, तू आपल्याला सर्वात मोठं मायनस कोण केलं तर मित्र परिवारानं. डोळे सरांनी सांगितलं मित्र चांगले बनवा, मित्र पाहिजे कोणासारखा, कवी कलश छत्रपती शंभूराजेंसारखा. अलीकडे मित्र कोणा कोणता आहे आपला? हा जोरात वाजवायचे असेल. <clears throat> अलीकडे आपला मित्र कोणता आहे? वर्गात बसतो, याचा अभ्यास चांगला चालू असतो, गरिबीची जाणीव असते, मायबापाचे कष्ट माहीत असतात, वर्गात बसताना याच्या बाजूला दलिंदर येते आणि कानात हळूच सांगते, अर्धा तास झाले तू ह्याकडेच पाहू लागली.
झाला आयुष्याचा कार्यक्रम याचा. वरतून सरकार आयुष्याचा कार्यक्रम करेल आणि बाकी इकडून पुन्हा आयुष्याचा कार्यक्रम. तर मित्र कोणता पाहिजे? जो म्हणला पाहिजे इथं वेळ खर्च करू नको. बापानं पाच हजार दिलेत, ते काळजावर दगड ठेवून दिलेत. त्या पाच हजाराची किंमत बापाला माहिती आहे. अडीच चक्राचं उत्पन्न नाही सध्या, दुबार पेरणीची वेळ आलेली आहे, खताचे भाव वाढलेले आहेत, सरकार वरतून कार्यक्रम ठोकत आहे. यायचे <clears throat> कुठलाही आमदार सध्या शेतीवर बोलणं, बेरोजगारीवर बोलणं, कुठलाही आमदार महत्वाची गोष्ट विद्यार्थ्याच्या प्रश्नावर बोलणं, यायचं चालू काय मही खुर्ची मही सत्ता, आणि त्याच्यात आपला कार्यक्रम वाजत आहे. त्यामुळं विनंती एकच आहे बाबा, जे करायचं ते चांगलं करा, कुठेही करा, पळसालपणा तीन आहेत, मित्र चांगले निवडा. मित्र चांगले निवडत असताना पहिल्यांदा आपल्या अंगातला आळस झटकायचा आहे, पण तत्पूर्वी महाराष्ट्र ज्यानं घडवलाय, ज्या विचारपुरुषांनी महापुरुषांनी घडवलाय त्यांच्या नावाचा जय जयकार करणं काळाची गरज आहे. म्हणून युवकांचे दुसरे प्रेरणास्थान मी म्हणलो शहीद आलम भगतसिंग. अज्ञानाचा अंधकार मिटून घराघरात ज्ञानाची प्रकाश ज्योत पेटवणाऱ्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, खरे महात्मा महात्मा ज्योतिबा फुले. <clears throat> दीड दिवसाची शाळा शिकून मिलमध्ये काम करत असताना ज्या पावत्या त्या पावत्यावर एका महापुरुषानं काय लिहिलं, कादंबरी लिहिली आणि कादंबरी रशियाच्या कानाकोपऱ्यात पोहोचली. त्या रशियाच्या कानाकोपऱ्यापर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांचा पवाडा ज्या महापुरुषानं गाजवला, ज्या माणसाची आज काय पुण्यतिथी आहे, ते लोकशाहीर अण्णाभाऊ साठे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, संत भगवान बाबा, महात्मा बसवेश्वर, संत सेवालाल महाराज, ज्यांनी ज्यांनी या महाराष्ट्र घडवला, ज्यांचे विचार, ज्यांचं कार्य वाखाण्याजोगं आहे, त्या प्रत्येक महापुरुषांना अभिवादन करतो. जखडबंद साखळदंड, तटा तटा तुटले तू ठोकताची दंड, झाली गुलाम सारी मोकळे, बा भीमा तुझ्या जन्मामुळे, बा भीमा तुझ्या जन्मामुळे. <clears throat> राज्यघटनेचे शिल्पकार परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. विचारमंचावर सन्माननीय सत्कारमूर्ती ज्यांचा आज वाढदिवस आहे त्यांच्यासाठी एवढंच म्हणेल, जे जे हवं म्हणजे उद्या वाढदिवस आहे, चांगल्या माणसाचा वाढदिवस होतो, चांगल्या माणसाची जयंती होते, आपला बर्थडे होतो आणि आपण गेलो तर आपली तेरवी होती, लोक जेवत पण नाहीत. चांगल्या माणसाची पुण्यतिथी होते. आज तुम्ही घरी गेले तर घरात गेल्यावर तुमच्या पंजोबाचा फोटो नाही, घरात गेले तुमच्या आजाचा पण फोटो नाही. आजानं धतुरा गावासाठी केलंच काय? आपल्या घरामध्ये आपल्या आजाचा फोटो नाही, घरामध्ये आपल्या पंजोबाचा फोटो नाही, पण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात तीनशे त्र्याण्णव वर्ष होऊन गेलेत. रस्त्याच्या कानाकोपऱ्यात कुठतरी मध्यवर्ती ठिकाणात घोडा आहे, घोड्यावर एक दिव्य पुरुष बसलेला आहे, चेहऱ्यावर तेज, हातात लकलकती तलवार आहे, आपला बाप उभा आहे. त्या बापाचं नाव छत्रपती शिवाजी महाराज आहे.
<clears throat> कारण जी लोक लोकांसाठी काहीतरी करतात ती लोक खऱ्या अर्थानं लक्षात घ्या मोठे होतात. हा विचारमंच आहे. या विचारमंचावर दोन महिला बसल्यात. ह्या महिला या भारतातल्या कुठल्या धार्मिक ग्रंथामुळे नाही, तर आपल्या बापानं लिहिलेल्या संविधानामुळे ह्या महिला इथपर्यंत बसल्यात. <clears throat> महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात कुठेही जा, चौका चौकामध्ये हात वरती करून हातात संविधान घेऊन भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे असा हात वरती करून आपला एक बाप माणूस उभा आहे. त्या बापाचं नाव आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. ज्या माणसानं रौंदळ चित्रपट काढला, ज्या माणसानं डीवायएसपी घडवले, पी एस आय घडवले, हजारो लाखो पोलीस घडवले, त्याच माणसाचा मी विद्यार्थी आहे. म्हणजे vitthal kangane घडवण्यामागे देखील बाळासाहेब शिंदे सरांचं फार मोठं योगदान आहे. त्या गुरुवर्यांचा देखील आदर करतो. विचारमंचावर गणित विषय महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात ज्या माणसानं सोप्या पद्धतीनं पोहोचवला ते आमचे मित्र मार्गदर्शक माननीय वसे सर यांच्यासाठी पण एकदा जोरदार टाळ्या होत्या. या ठिकाणी मराठी विषय युट्यूबला पाहिला मी, दोन पोरं आहेत, सर नच्या जागी द कसं आलं, नच्या जागी द कसं आलं, मग ते पोरग सांगायच्या होती, सर सांगते अधिराज, म्हणजे तो मराठी विषय एक गांधी टोपी घालून जुन्या काळात खऱ्या अर्थानं शिक्षकी पेशा ज्या माणसानं महाराष्ट्रात रुजवलाय ते सन्माननीय डोळे सर यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होत्या. पोरो, मास्तर या शब्दाची छान व्याख्या आहे, ती व्याख्या सध्या डोळे सरांना है ना. इकडे इलेस्टिक अकॅडमी आहे सरची, सरचे व्हिडिओ पाहिले मी, गणिताचे काही व्हिडिओ असतात ना, हा बरोबर आहे दिंडोरे सर ना, हा सरचे व्हिडिओ पाहिले तर पहा मास्तराची एक छान व्याख्या आहे. मास्तर माईच्या स्तरावर जाऊन विद्यार्थ्याची गरज लक्षात घेऊन वर्गात गेल्यावर वर्गातले लेकरं स्वतःचे लेकरं समजून अंतकरणातून शिकवण्याचा प्रयत्न करतो, तो खरा मास्तर. म्हणून मास्तर लोकांसाठी एकदा जोरदार टाळ्या होत्या. या प्रत्येक लोकांचं लय मोठं काम आहे, या प्रत्येक लोकांचं लय मोठं काम आहे. विज्ञान विषय महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात सोप्या पद्धतीनं, नाहीतर आजकाल आपला मायबाप ग्रामीण भागात एकच वाक्य चालू आहे, बाळा काय कर, जे डबल ई, एक तर जी कर नाहीतर नीट कर, जे डबल ई आणि एन डबल ई टी करायची तर काय कर, आ? एक तर जी कर नाहीतर नीट कर. आमचा बाप म्हणायचा गध्या जे बी करायचं ते नीट कर.
आपल्या काळात खायची जे डबल ई त्याला कळत नव्हतं, आपल्याला समजत नव्हतं, वांदेच वांदे होते ना. पण एवढं होत असताना लक्षात घ्या, हा कार्यक्रम ज्या युवकांना घडून आणलाय, जुन्या काळात आपण तलाठी भरतीचं आंदोलन केलं होतं. अनेक दलिंदरांना मला विचारलं तलाठी भरतीचं झालंय काय, तर त्या तलाठी भरतीमध्ये लक्षात घ्या बाळांनो, एक दगड आहे, त्या दगडावर आपण घनानं घाव घालतो. कुठला तरी एक घाव असतो, तो घाव दगड फोडत असतो. आपण जर कंटिन्यू मोर्चे चालू ठेवले असते, कंटिन्यू आंदोलन चालू ठेवले असते, तर या दलिंदर सरकारला आपल्याला झुकवता आलं असतं. पण तुम्ही बाजू काढती घेतली, कांगणे सरने एकट्यानं गुतं घेतलं नव्हतं. कांगणे सर एकटे महाराष्ट्रात क्लास घेत नाहीत, म्हणून त्या आंदोलनामध्ये जेव्हा दहा मिनिटाच्या व्हिडिओनं आपण अख्खा क्रांती चौक जाम केला होता, त्यामध्ये काँग्रेसच्या कार्यकारिणीमध्ये आमचे मित्र मोहित जाधव सर यांचं फार मोठं योगदान होतं. एकदा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी होऊ द्या. टाळ्या जे बी जोरात वाजवणार नाही, संध्याकाळी तू आज शेवटचा कार्यक्रम होईल. तुम्हाला इथं बसल्यावर असं मरी आल्यावर आणि काय झालं रे? ताण आहे काय? ताण काय? ए मागले पुढं बसा, काय होत नाही. वाटलं तर माया जागी येऊन बस बापा. हे आ मेस मेस का एखाद्या वेळेस तर जेवायचं सोड ना. भारत दीडशे वर्ष गुलाम झाला ना मोती, यामुळं इंग्रजांनी सकाळ दुपार संध्याकाळ मारलं तरी सुटत ना जेवायचं. आ मेस का? तुला जेव मी घालतो आज, तू ताणच घेऊ नको. येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये मागायला जसं आपण पोराला जेवू घातलं होतं का, हा त्या मंगल करायला मागच अडीच लाख रुपये दिलेत. महाराष्ट्रात कुठली कशी भरती येऊ दे, परभणीत जेव्हा बाहेर जिल्ह्याचं पोरग येईल त्याच्या जेवणाची, राहण्याची, खाण्याची व्यवस्था कांगणे सरनच केली पाहिजे. <clears throat>